नाही, पण असं म्हणतात की धूर आहे तर आग तर असेलच ना कुठंतरी. म्हणजे आता उदाहरणार्थ जेव्हा तुमच्यावर आरोप केले जातात, आता अलीकडेच ते हॉटेलचं एक प्रकरण तुम्ही ज्या पद्धतीनं ते सगळा व्यवहार झाला, मुळामध्ये लोक तर म्हणजे जे प्रश्न विचारणारे आहेत त्यातला एक तर प्रश्न हा की तुमच्या मुलाच्या आणि पत्नीच्या नावावर गेल्या तुमच्या इलेक्शनच्या ॲफिडेव्हिटमध्ये किती उत्पन्न होतं आणि अशी अचानक काय जादूची कांडी तुम्हाला सापडली की आता इतक्या मोठ्या रकमेचे व्यवहार करून ते अशा प्रॉपर्ट्या घेत आहेत. मुळामध्ये हा पैसा आला कुठून?
काय माहिती का, आपण स्टार्ट पाहतो, पहिली पहिली पाहतो आणि आताचं पाहतो, मधला हा जो काय डिफरन्स आहे ना हा पाहत नाही. तुमच्यावर कर्ज किती, कुणाच्या एंट्र्या कशा आल्यात हे काही पाहत नाही. तुमचे पहिले गेल्या वेळेला शपथपत्रात property किती होती? 3 कोटी होती. मग ते 33 कोटी कशी झाली? 10 पट वाढ कशी झाली? हाच डायरेक्ट प्रश्न विचारतात. हा मधला तुमच्यावर loan किती आहे, काय किती, काही विचारत नाही.
तुम्ही कर्जात आहात?
आता हे मी शपथपत्रात दिले ना, बरं त्याच्यात बँकेचे स्टेटमेंट असतात ना, हे खोटं बोलून चालत नाही ना. जर त्याच्यात एखादा गोष्ट खोटं निघली तर माझी आमदारकी जाते. म्हणून जे आहे ती वस्तुस्थिती द्यावी लागते ना. त्यात 26 कोटी रुपयाचं कर्ज आहे, property किती वाढली? 10 पट. हॉटेलचं जे प्रकरण काढतायत ना, मी तुम्हाला सांगतो मुद्दाम तुम्हाला ते कळावं की काय काय प्रकार काय हा. एक हॉटेल 4 लोकांनी मिळून उभी केली 30 वर्षापूर्वी, vedanta vits hotel 30 वर्षापूर्वी. भाग भांडवलदार घेतले 250, 300, 400 काय जे असतील ते, ती हॉटेल काही चालली नाही. मग त्या सगळ्यांनी जे भाग म्हणजे शेअर्स होल्डर होते ते कोर्टात गेले. ते म्हणले की आमचं तर आमचे पैसे आम्हाला परत द्या. जागा खाजगी आहे. कोर्टाने निर्णय दिला की या जागेचा लिलाव करा, म्हणजे हॉटेलचा लिलाव करा. एक वेळा टेंडर निघालं, 2 वेळा निघालं, 3 वेळा निघालं, 4 वेळा निघालं, 5 वेळा निघालं, 6 वेळा निघालं, कोणी भरलं नाही. अरे रक्कम तीच हा, 6 वेळा कोणी भरलं नाही. 7व्या वेळेला मी विचार केला, आम्ही 2-4 पार्टनरला घेतलं, मी म्हटलं आपण एक काम करू, सगळे मिळून एक करू. रक्कम कोर्टाने ठरवली. हे विद्वान काय म्हणतात, रेडी रेकनरपेक्षा कमी भाव कसा ठरवला? ते का सरकारी property आहे का? तुम्हाला विचारायचं तुम्ही त्या कोर्टाला विचारा ना, किंवा जे शेअर्स होल्डर आहे त्यांनी कोर्टाला विचारलं पाहिजे.
तुम्ही तर तिसरेच, तुमचा काही संबंध नाही त्याची. 25% जे शेअर्स होल्डर होते ते वारले बिचारे. 30 वर्षापूर्वी जे शेअर्स होल्डर होते ते कुठे आता 25% ते गेले. पण तुम्हाला विचारचा अधिकार कोर्टाला आहे ना, तर तुम्हालाही नाही आहे, तर शेअर्स होल्डरला आहे. मग आम्ही त्या 25% रक्कमपैकी बोली लावण्यासाठी 10-15 लाखाची रक्कम भरली, बोली लावली, त्यात आम्ही सक्सेस झालो. आम्हाला 25% रक्कम भरायला 30 दिवसाचा कालावधी. अरे मला पैसे भरू द्या ना, मग विचारा ना कुठून पैसे आले. की महाभागले बोलायला लागले, अमित शहाने पैसे दिले का, एकनाथ शिंदेने पैसे दिले का? अरे तो व्हाईटचा व्यवहार कोर्टात भरायचे पैसे राजा हो, हा काय ब्लॅकचा सौदा नाही आहे, कोर्टामध्ये तुम्हाला द्यायचे ते पैसे. त्याच्याच पहिले बोंबला लागले. त्याच्यानंतर आम्ही असं केलं तर 5 जण 3-3 कोटी रुपयाचा कसं तरी ॲडजस्टमेंट करून 3-3 15 कोटी रुपये भरले. उरलेले 75% जी रक्कम आहे, करंट रनिंग प्रॉपर्टीला 75% loan बँक देते. बँकेशी बोलणं झालं आणि त्याचा फेडाचा कालावधी 7 वर्षाचा, 7 ते 8 वर्षाचा. त्याच्यानंतर आमचं प्रॉफिट जर वाट्यातून आम्ही तरलो तर आमचं प्रॉफिट सुरू होणार आहे 8 वर्षानंतर. 150 कोटीची property 70 कोटीला घेतली. किती भ्रष्टाचार झाला. आता ती property आम्ही विड्रॉ झालो, आता पुन्हा टेंडर काढा. 150ची आहे ना, तुम्हाला वाटते ना, तुम्ही 100ला तर घ्या, 90ला घ्या, 80ला घ्या, तुम्ही घ्या ना. मी त्यांना म्हटलं मी पेढे वाटतो तुमच्या नावाने. परंतु आरोप करताना असं केलं की सरकारचं काहीतरी झालं.